विरोधकांनी अशीच आमच्यावर पंचवीस वर्ष टीका करत राहावी ही त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. त्यांनी पंचवीस वर्ष असेच पावसाळी विरोधक म्हणून बसावे या देखील माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत. भरत शेठ हे परिपक्व राजकारणी आहेत. असं गाजर देण्यानं आणि गाजर खाल्ल्यानं भरत शेठवर काही परिणाम होणार नाही.
नमस्कार, मी प्रतिकेश पाटील. आपण पाहतात mahatalks. Ajit Pawar यांच्याकडून जे ते अर्थसंकल्प सादर करण्यात आला, यासंदर्भात आपल्याशी बातचीत करण्यासाठी आहेत उद्योगमंत्री Uday Samant. सर सर काय सांगाल, आज अर्थ अर्थसंकल्प आहे तो मांडण्यात आला, एकंदरीत याकडून विरोधाकडून टीका केली जाते, कसं बघताय?
विरोधकांनी अशीच आमच्यावर पंचवीस वर्ष टीका करत राहावी ही त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. त्यांनी पंचवीस वर्ष असेच पावसाळी विरोधक म्हणून बसावे या देखील माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत. परंतु आजचं बजेट जे आहे हे शेतकऱ्यांचं बजेट आहे, जनतेचं बजेट आहे, युवा वर्गाचं बजेट आहे आणि महिला भगिनींचं बजेट आहे.
सर, यावरती ते असं म्हणतात की हे फक्त कागद कागदोपत्री असतं, पुढे असं काही हे अर्थसंकल्प आहे अशी टीका केली जाते, याकडे कसं
याची अंमलबजावणी आम्ही तात्काळ सुरू करू आचारसंहितेनंतर आणि त्याच्यानंतर तुम्ही त्यांचा इंटरव्ह्यू घ्या की आता ह्या बजेटचं काय झालं.
बघता? नक्कीच सर, आपण जर पाहिला एक राजकीय प्रश्न, आज जेव्हा ह्याच्यावरती विधानभवनाच्या पायऱ्यांवरती आहेत ते भरतशेठ गोगावले यांना जितेंद्र आव्हाडांना गाजर देण्यात आलं, त्यावेळी ते म्हणाले की भरतशेठ गोगावले यांना फक्त गाजरच दिलं जाते मंत्रिपदाचं, अजून मंत्रिपद दिलं म्हणून त्यांना आम्ही गाजर दिला आणि त्यांनी घेतला सुद्धा. या टीकेकडे तुम्ही कसं बघता?
मला ह्याला टीका वाटत नाही. हे मला असं वाटतं की स्वतः मीडियामध्ये येण्यासाठी केलेला हा खाटाटोप आहे. भरत शेठ हे परिपक्व राजकारणी आहेत. असं गाजर देण्यानं आणि गाजर खाल्ल्यानं भरत शेठवर काही परिणाम होणार नाही. पण जे आज गाजर देऊन अनेकांना बदनाम करतायत त्या सगळ्यांनी आपण देखील अजितदादांच्या पत्रावर सही केली होती हे देखील लक्षात ठेवलं पाहिजे.
नक्कीच, धन्यवाद. आपण जर पाहिलं तर आपल्याशी बातचीत करण्यासाठी उद्योगमंत्री Uday Samant होते, यांनी सांगितलं की का भरतशेठ गोगावले हे आहेत ते परिपंथक मंत्री, त्यांना गाजर देऊन आहे काही फरक पडणार नाही, अशा प्रकारची प्रतिक्रिया ते उद्योगमंत्री Uday Samant यांनी दिली आहे. अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी यूट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.